उमरी तालुक्यात केंद्र व तालुकास्तरीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन. सतीश दर्शनवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना मिळणार संधी. उमरी प्रतिनिधी. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण शारीरिक व मानसिक विकास साधण्यासाठी तसेच त्यांच्यातील क्रीडा गुणांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्यासाठी उमरी तालुक्यात केंद्र व तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्षम गटशिक्षणाधिकारी सतीश दर्शनवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व शिक्षक संघटनांच्या समन्वयाने हा उपक्रम शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस ते सव्वीस मध्ये राबविला जाणार आहे. महत्त्वाचे नियोजन व वयोगट. गट शिक्षणाधिकारी कार्यालय उमरी यांनी यासंदर्भात प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकानुसार या क्रीडा महोत्सवात प्रामुख्याने दोन वयोगटांचा समावेश करण्यात आला आहे. सहा ते अकरा वर्षे अंडर अकरा यासाठी एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे वय ग्राह्य धरले जाईल. अकरा ते चौदा वर्षे अंडर चौदा यासाठी एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे वय ग्राह्य धरले जाईल. या स्पर्धांमध्ये जिल्हा परिषद शाळांमधील इयत्ता पहिली ते दहावीमधील विद्यार्थ्यांचा समावेश करण्यात येणार आहे. या खेळांचा असेल समावेश. विद्यार्थ्यांच्या खिलाडू वृत्तीला वाव देण्यासाठी विविध क्रीडा प्रकारांची निवड करण्यात आली आहे. यात प्रामुख्याने खालील खेळांचा समावेश असेल. मैदानी खेळ कबड्डी, खो खो, लंगडी, मुली, शंभर व दोनशे मीटर धावणे, चार शंभर मीटर रिले, लांब उडी व उंच उडी, बौद्धिक व इतर योगासने, कॅरम, बुद्धिबळ, गोळाफेक आणि थाळीफेक. समन्वय समिती आणि आयोजक. या महोत्सवाच्या यशस्वीतेसाठी सतीश दर्शनवाड साहेब यांच्या सूचनेनुसार शिक्षक समन्वय समिती गठीत करण्यात आली आहे. यामध्ये अध्यक्ष देविदास गोडगे, सचिव बालाजी पंतोजी यांच्यासह सर्व केंद्रप्रमुख व उच्चश्रेणी मुख्याध्यापक सक्रिय सहभाग नोंदवत आहेत. तालुक्यातील सर्व शाळांना केंद्रस्तरावरील यशस्वी संघांच्या याद्या अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना आणि खेळाडू वृत्ती निर्माण व्हावी हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे, असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे.